दरम्यान या पक्षप्रवेशाच्या कार्यक्रमादरम्यान शिंदेंनी उद्धव ठाकरेंवर जोरदार टीका केली. जनता काम करणाऱ्यांच्या पाठीशी असते, घरी बसणाऱ्यांना जनता साफ करेल असा टोला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंना लगावलाय. काल काही जण श्रीकांत शिंदेंच्या मतदारसंघात गेले, त्यांना जाऊ द्या, आमचं काम बघून अनेकांना पोटदुखी झालीय असंही शिंदेंनी म्हटलंय. कल्याण मतदारसंघ कोणाची जहांगिरी नाही अशी टीका उद्धव ठाकरेंनी कल्याण दौऱ्यात केली होती.
की ज्यांना असं वाटत होतं की कल्याण लोकसभा मतदारसंघ म्हणजे आपके बाप की जायदाद आहे, त्याही वेळेला निष्ठावंत शिवसैनिकांना नाकारून यांच्या घराणेशाहीला मी उमेदवारी दिली होती. चूक माझी आहे, पण मी केलेली चूक तुम्ही सुधारायची आहे आणि यावेळेला मी पण ती सुधारणार आहे.
काही लोक म्हणाले, काल श्रीकांतच्या इकडे गेले होते कल्याण लोकसभेत, म्हणाले आता हे रोड सफाई, रोड धुलाई चालू आहे, आता निवडणुकांमध्ये यांना साफ करा. लोक रस्ते साफ करणाऱ्यांना, रस्ते धुलाई करणाऱ्यांना, लोकांची कामं करणाऱ्यांना, लोकांना भेटणाऱ्यांना कसं काय साफ करतील? ते तर घरी बसणाऱ्यांना साफ करतील, बाहेर रस्त्यावर फिरणाऱ्या, फील्डवर काम करणाऱ्या कसं साफ करतील?